मित्रांनो, श्रावणधारा या न्यूज शाहीच्या मालिकेमध्ये सहर्ष स्वागत आहे आणि आपण श्रावण महिन्याचं वैशिष्ट्य म्हणून आणि श्राव श्रावण महिन्याचं औचित्य साधून आपण कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक देवादेवतांचं आणि मंदिरांचं आपण रहस्य उघडणार आहे. आणि असंच काही आपण आज राधानगरी तालुक्यातील बारडवाडी या ठिकाणी आलो आहोत आणि ह्या बारडवाडी ठिकाणी श्री स्वामी समर्थांचं मंदिर आहे. त्या स्वामी समर्थांच्या मंदिराच्या पाठीमागं अनेक रहस्यमय काही गोष्टी आहेत, आपण त्या दाखवणार.
एकोणीसशे ऐंशीला ज्यावेळा आमचा भाचा आजारी पडला, कोण दीपक हे मधुकर बारड, आणि त्याला तब्येत बरी नव्हती म्हणताना आम्ही काय केलं, भोगावती माळीनगरचे अकलूजचे पत्की काका म्हणून होते, त्या पत्की काकाने आम्हाला काय सांगितलं की स्वामी समर्थांचे गुरुवार धरा आणि अंगारानं त्याला लावल्यानंतर तो बरा होईल. आणि ते बरा झाला. बरा झाल्यानंतर मग आम्ही काय केलं की आता अक्कलकोटला कसं जायचं म्हणून अक्कलकोटवरून आम्ही मनी ऑर्डरनं फोटो मागितलं आणि आमच्या भाच्याच्या घरात पहिल्यांदा पुजला. नंतर आम्ही पाच जणांनी परत मागितलं आणि ऐंशीपासून सेवा सुरू झाली. त्यानंतर माझ्या गुरुची भेट मला पंच्याऐंशीला झाली, म्हणजे बारा वर्ष तप झालं आणि पंच्याऐंशीला तर काटकर साहेब, ज्ञानदेव हरी काटकर साहेब पद्मापुरी रुईकर कॉलनी, त्यांची भेट झाल्यानंतर स्वामी म्हणजे काय हे कळलं. कारण सद्गुरू वाचून सापडण्या सोयी धरावे पाय आधी आधी. आणि त्या मतानं त्यांनी सांगितलं की बारडवाडीमध्ये मंदिर बांधायचं आणि जर मंदिर बांधायचं झालं तर त्याच वेळा आम्ही त्यांना सांगितलं की आपली मूर्ती अक्कलकोटवरनं पायी चालत घेऊन यायचं आणि मग ती मंदिराची सुरुवात झाली. मग गावात एक छोटीशी जागा होती, त्या जागेमध्ये आम्ही ते नियोजन केलं आणि सत्यवानाला आम्हाला साहेबांनी काय केलं, पादुका दिल्या आणि तिथून मोर सगळी सुरुवात झाली. आणि लोकांचा मग पंचक्रोशीतल्या लोकांचा, गावातल्या लोकांचा इथं सेवाभाव सुरू झाला आणि नाम सुरू झालं आणि त्याच्यामुळं स्वामींची हळूहळू हळूहळू सगळ्यांना प्रसिद्धी येत गेली, सगळ्यांना अनुभव आला. त्यानंतर स्वामींची प्रसिद्धी वाढत गेली. त्यानंतर आम्ही इथं तेवीस गुंठे जागा माझ्या गुरुंनी सांगितलं रोडकडला जागा घेऊया आणि त्यांच्या आशीर्वादाने ही जागा मिळाली आणि इथे हे सुरू झालं. आणि त्यानंतर मग मी भोगावतीमध्ये कामाला होतो आणि सुरू झालं, पण परत काय करता येईना. त्यानंतर माझे गुरु म्हणाले हे कसं चालायचं, कुठेही जाऊ नको. मग दहा वर्षाची नोकरी सोडून दिली. मला सांगितलं तिथं गडी होऊन राब आणि त्यावेळेला तुझी इथली प्रगती सुरू होईल. आणि इथं नुसतं मी गडी म्हणून थांबलो, त्यावेळेला हळूहळू हळू सगळं सुरू झालं. हे माझ्या गुरुची पुण्य आहे आणि माझ्या गुरुचा आशीर्वाद मोठा असल्यामुळं हे सुरुवात झाली आणि पंचक्रोशीच्या लोकांना सगळ्यांचा लाभ मिळायला लागला. आता तरी भरपूर सगळ्या लोकांना आम्ही गुरुवारी नामच घ्या म्हणून सांगतो, कारण का कलियुगातलं साधन म्हणजे नाम आहे. कारण तरली तरती हा भरवसा नामधारकाचा टसा, कारण मागील पर्याय पुढे नाही शिन झाले दर्शन एक वेळा. या मताप्रमाणे आम्ही काय केलं, माझ्या गुरुनं मला ज्ञानेश्वरी वाचायला शिकवली, माझ्या गुरुनं मला एकनाथ भागवत वाचायला शिकवला, माझ्या गुरुने मला तुकाराम गाथेचं पारायण करायला सांगितलं आणि हळूहळू हळू सगळ्यांची मिळून अशी सेवा झाली.
रामचंद्र बारड, माझं गाव बारडवाडीत आहे.
आता आता स्वामींच्या मंदिराचा जर विकास बघायला गेलं तर लोकवर्गणीतनं असेल, आमचे पालकमंत्री आमदार प्रकाश आंबेडकर यांच्या फंडातून काही कामं तिने आम्हाला दिलेले आहेत.
आवाज वाढवा.
आता हे मंदिराचं काम जोरात चालू आहे. मला वाटतं दोन तीन कोटी रुपये आम्हाला हे मंदिरासाठी आता काम सुरू आहे. आमदार साहेबांचंच आम्हाला जास्त श्रेय मिळाले आणि त्यांच्या कामातूनच हे काम सुरू आहे.
ओके.
माझं नाव दत्तात्रय धनगर सरवडे. गेली मी चार पाच वर्षी या स्वामी समर्थ मंदिराला मी दर गुरुवारचा आरतीला येतोय, परंतु इथलं महात्म्य फार वेगळं आहे. कारण इथं बऱ्याच लोकांना म्हणजे नोकरी नोकरीमध्ये सुद्धा म्हणजे आर्मीमध्ये असेल, पोलीस भरतीमध्ये असेल, तलाठी असेल, बऱ्याच लोकांना जवळजवळ शंभरभर लोक मुलं इथं नोकरीमध्ये लागलेले आहेत आणि नवसाला पावणारा स्वामी म्हणलं तर वावगं ठरणार नाही. कारण ज्याला कोणाला एक म्हण आहे की ज्याला कोणाला अक्कलकोटला जायला जमणार नाही त्याने इथं स्वामी समर्थ मंदिर बारडवाडीला गेलं तर त्याचं महत्त्व त्याला पुण्य मिळेल. एवढंच मी बोलून मग दोन शब्द थांबवितो.
मस्त मस्त.
माझ्या वडिलांची मिराशी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, या संत जगद्गुरु तुकोबाराय यांच्या वचनाप्रमाणे आज बारडवाडी येथील स्वामी समर्थ मंदिरामध्ये अखंड सेवा चालू आहे. त्या सेवेचा मी पाईक असून तेथील सेवा करण्याची संधी मज पामरा काय थोरपण पायीची वान पाही बरे या न्यायाने मी सेवा करत असेल. हे मंदिर आम्ही कशासाठी उभारलेलं आहे, तर मंदिर हे प्राप्तीसाठी नसून भक्तीसाठी उभा करण्याचा आमचा प्रयत्न आहे. ते लोकांनी याचा सेवेचा लाभ घ्यावा.
तर या मंदिराला प्रति अक्कलकोटाचं रूप आलेलं आहे. अनेक भक्तिभावाने आपल्या स्वामीची पूजा करण्यासाठी लाखो भक्तिक ह्या बारवाडीच्या मंदिरात येतात. तर धन्यवाद. भेटू आता पुढील भागात.